हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग चला करूया आपल्या व्हिडिओला स्टार्ट. आज आहे आपलं सफाईची काम काम आहे चालू, त्यामुळे तुम्ही हा सगळ्यामध्येच तुम्हाला पूर्णपणे एकदम एन्जॉय केलेला आम्ही सफाईची कामं दिसणार आहे तुम्हाला. मी आणि श्रेया पूर्ण धमाल करत आहे. मी आता हे घर पूर्ण स्वच्छच आहे बरं का, कारण आमचं माझे मिस्टर हे पूर्ण डेली डेली म्हणजे जेव्हा कामावरून येतात ना त्यावेळेस त्यांचं कामच असतं की पूर्ण हे साफसफाई करून घेतात रूम. इथं तुम्हाला कसलीही घाण दिसणारच नाही, कारण या रूममध्ये जाळ्या तर आमचे मिस्टर त्यांना खूप चिड आहे की एक एक जाळीसुद्धा दिसणार नाही तुम्हाला या रूममध्ये. पण तरीही मी आज मुद्दामून साफ करायला घेतला आणि हे रूम पूर्ण क्लीन करायचं ठरवलं. म्हणजे छोटीची छोटी एवढीशी जाळी मला इकडे इकडे थोडी दिसली होती, ती काढण्याचा प्रयत्न केला, ती काढली आणि खूप मजा आणि धमाल केली आम्ही दोघींनी. तर खास करून मी हा व्हिडिओ बनवायला लागले माझ्या सासरच्या जळक्या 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 माणसांसाठी. जळा मेल्यांनो जळा, अजून जळा आम्हाला बघून तुम्ही. का माहिती का, कारण मला त्यांना जळवायला खूप आवडतं. आम्ही राजाराणीचा संसार इतका छान होतोय ना, तुम्ही कितीही प्रयत्न केले ना आम्हाला वेगळं करायचं तरी आम्ही वेगळं होणारच नाही, मला माहिती आहे. कारण माझे मिस्टर माझ्यावर खूप प्रेम करतात. ही बघा माझ्या राजकुमारीची खेळणी कशी पडलेली आहेत, ती साफ करायची आहेत मला अजून, ती व्यवस्थित ठेवायची आहेत. ही टी व्ही वगैरे सगळं साफ करून मस्तपैकी क्लीन करून घेतले मी आता इथलं. आता कपाट वगैरे पुसून व्यवस्थित घ्यायचं, छान असं चमके चमकुसतं त्याला असं चांगलं पुसून घेते आता. चांगलं पुसून घेतलं की एकदम ते चकचकीत एकदम छान असं काचेसारखं चमकते पूर्ण. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दिसणारच आहे, मी असं लांबून दाखवायचा प्रयत्न करतो. व्हिडिओ खूप मोठा होता बरं का, खूप मोठा होता. मी कट करून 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 जेवढा होईल तेवढा कमी म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते ही, की जेणेकरून तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही काय काय केलं हे तुम्हाला दिसेल. पूर्ण कपड्याच्या घड्या वगैरे घालून, ही गादी वगैरे गोळा करून सगळं घेतले. आता मी झाडू वगैरे मारून कचरा भरून घेते आता व्यवस्थित सगळीकडनं आपल्या देशी स्टाईलच्या देशी झाडूने, कारण ह्याच्या ह्यानं झाडल्याशिवाय मला ना मज्जाच वाटत नाही आणि झा कचरा निघल्यासारखा वाटतच नाही. कारण आपले आपण गावाकडची माणसं, आपल्याला गावाची गावाकडं केलेले त्याची सवय आहे. कारण आमच्या घरी तर असला झाडू आधी पण वापरायचे ना आता पण वापरतात, त्यामुळं मला ह्याच झाडूची जास्त सवय आहे आणि हेच ह्याच्यामध्येच कम्फर्टेबल वाटतं मला. ती मोठा नाही का तसला झाडू, ती दा दांड्यासारखा, ती मला अजिबात आवडत नाही, कारण त्यांना झाडताच येत नाही. कुठलं कुठलं एवढंसं एवढंसं कुबरं ती स्टाईल फरशींवरती तसलं चालतंय, पण इथं कसं आमचे ही फरशी जरा स्टाईल नसल्यामुळं मला हीच झाडू आवडतं, कारण ह्यानं सगळा कचरा निघून जातो. आता घेतलाय पोछा मी मस्तपैकी, त्याच्यामध्ये फिनेल वगैरे टाकून घेतलंय आणि चांगलं पुसून घ्यायला लागले मी आता.
सगळं कानाकोपरा सगळं एकदम छान क्लीन आणि खिडक्यांवरची सुद्धा धूळ सगळी मी एका ओल्या कपड्यानं पुसून घेतली आहे. आणि ही जी खेळणी पहिली तर ही मॅडमची खेळणी वगैरे पुसून घेऊन व्यवस्थित ठेवली ती. आणि श्रेयाला इन्फेक्शन होऊ नये म्हणूनच ह्या गोष्टी आम्ही करतो बरं का, कारण तिला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन आम्ही तिला हो आजपर्यंत तिला कधी सर्दी झालीच नाही आणि झाली तर कधीतरी एकदाच होती, वर्षातनं एकदा. आम्ही तिला इन्फेक्शन होऊ नये म्हणून पूर्ण पूर्णपणे पूर्णपणे प्रयत्न करत असतो. कारण माझे मिस्टर डेली ही आमची बेडरूम तर पूर्ण स्वच्छ असते, तिथं काही धूळ वगैरे काही सपणार श्रेयानं केला तरच राडा थोडाफार, ती पण तिथे खेळण्याचा वगैरेच असतो. आणि खेळणी जर एवढी असतात मॅडमची, अरे रे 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 सांगूच नका. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की आम्हा दोघींना धमाल करायची होती. आता एअर फ्रेशनर मारून घेतला मी, कारण त्यांना आणखीनच चांगलं वाटतं रूममध्ये एअर फ्रेशनर मारल्यानंतर, कारण त्याचा फ्लेवर, त्याचा वास इतका छान येतो ना, खूप छान वाटतं. मग हे बघा आता एकदम चमचम चमकायला लागली का नाही माझी रूम, किती छान केली. घर आपलं असो नाहीतर आपण तिथं भाड्यानं राहत असो, घर घर असतं. आणि ते हे घर आमच्यासाठी आमचं मंदिर आहे, कारण इथं आमच्या आठवणी पाच वर्ष झालं आता आम्ही इथं राहतोय. इथं तीन चार पाच वर्ष मला वाटतं राहतच असेल. इथं आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, त्यामुळं मला हे घर खूप आवडतं. इथं नवीन नवीन पहिल्यांदा आले तेव्हा आम्ही ह्याच घरामध्ये आलेली होती. आणि खास हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे माझ्याच हाताच्या जळक्या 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 माणसांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आमच्या राजा राणीचा संसार बघा इतका छान करतोय ना आम्ही. कोणतर म्हणलं होतं यांचा संसार आम्ही मोडणार मोडणार मोडणार, अरे शक्य लावा तुम्ही ताकद, शक्यच नाही. आमचं एकमेकांवर एवढं प्रेम आणि एवढं जीव आहे ना की आम्ही वाईट काळात आम्ही एकमेकांना सोडलं नाही तर मग एवढं चांगल्या काळात आम्ही एकमेकांना कसं सोडू, अजिबात नाही. तर ही बघा माझी खोली मस्तपैकी, म्हणजे रूम वगैरे, ही बेडरूम आहे बरं का. मी तर दमले बाबा. बेडरूम इतकी छानपैकी मस्तपैकी अशी एकदम चमचम चमचम चमकायला लागली आता. आता दोघींनी आंघोळ्या केल्या ते छानपैकी आम्ही, आणि आवरायला लागली श्रेयाचं. म्हणजे जी नाटकं दररोजचीच असतात, मम्मा माझं पाय दुखायले, मम्मा मला असं व्हायले, मम्मा मला तसं व्हायला लागले. पण तरीही मी तिला अशी इसके इसके देत असते आणि अजून जवळ करून स्माईल करून प्रेम करत असते, अजून खुश होते. लगेच नमस्कार करून देवाला दिवा लावला. ही माझ्या मम्मीने दिलेली मूर्ती आहे बरं का, आणि ती मला खूप आवडते. आणि श्रेयाला मी वरची मॅगी तसली देत नाही, मी घरीच तिच्यासाठी.